नमस्कार मंडळी, रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा निमित्त माहूरला परिक्रमा असते. परिक्रमा, परकम्मा किंवा पंचकोशी इत्यादी नावानं ही परिक्रमा केली जाते. तर त्या परिक्रमेसाठी आम्ही खास कल्याणवरनं इथे आलेलो आहे आणि ही परिक्रमा कशा प्रकारची असते, कशी केली जाते, त्याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग परिक्रमेला सुरुवात करायची आहे. त्याआधी दत्तगुरूंच्या नावाने, दत्तगुरूंच्या नावाच्या जयघोषाने आपण परिक्रमेला सुरुवात करूया. जय गुरुदेव दत्त. दत्त शिखरावर जाण्यासाठी येथून बस सेवा उपलब्ध आहे आणि येथून आता आपला बसने प्रवास सुरू होणार आहे. तर बसेस भरपूर भरून जात आहे आणि बघा, बसवर कुणी चढू नये त्यासाठी काटेरी झुडपांच्या फांद्या लावलेल्या आहे, जेणेकरून या शिड्यावरती कोणी चढू नये, बसवरती जाऊन कोणी बसू नये किंवा काही अपघात होऊ नये. तर गर्दी खूप होती आणि आम्हाला बसमध्ये चढायला मिळालं नाही. त्यामुळे आम्ही विचार केला की आता आपण पायीच चालत जावं, कारण आमच्यासोबत जे महाराज आहेत त्या महाराजांना सर्व तीर्थावरती जाऊन आंघोळ करायची होती आणि पंचकोशीला म्हणजेच परिक्रमेला सुरुवात करण्याच्या आधी त्यांना आंघोळ स्नान करून मशाल हातात घेऊन परिक्रमा चालू करायची होती. दुपारी 2:15ची वेळ, भरपूर ऊन तापत होतं आणि अशा वेळी पैदल 7 ते 8 किलोमीटरचा रस्ता डोंगर चढून जाणे खूपच मुश्किल वाटत होतं, कारण मेन आपली परिक्रमा करायची होती, म्हणजेच परिक्रमेला सुरुवात करायची होती दत्त शिखरापासून आणि दत्त शिखरापर्यंत उंच डोंगर चढून जाणं 7-8 किलोमीटर एवढ्या उन्हामध्ये.
पायदल जात आहे?
हो हो.
हां, बरं. गाडीत जायचं ना STमध्ये वगैरे?
नाही नाही, पैदल, पहिल्यापासून पैदलच आहे ना दिंडी.
बरं बरं बरं, चला, धन्यवाद.
जय श्री गुरुदेव दत्त.
रस्त्याने जात असताना दिंडीमध्ये बघा भालदार चोपदार असतात, त्यांच्यापैकी हे सद्गृहस्थ भेटले. त्यांची एनर्जी आणि त्यांचे विचार ऐकून आम्हालाही बळ आलं आणि ते जर या वयामध्ये डोंगर चढून जाऊ शकतात तर आपणही हळूहळू का होईना हा कठीण डोंगर चढून अवश्य जाऊ. 8 ते 10 जणांचा आमचा ग्रुप होता, त्यामध्ये महाराजसुद्धा होते. आणि वाटेमध्ये महाराज सांगायचे की शेवटी ईश्वर आपल्याकडून ही सर्व यात्रा करून घेणार आहे. आपण कोण? आपण फक्त निमित्त मात्र आहोत, करणारा शेवटी तोच आहे. दुपारची वेळ, भरपूर ऊन आणि अशा उन्हामध्ये हा डोंगर चढून जाणं, खूप तहान लागत होती, जीव कासावीस होत होता, अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या होत्या, दम भरून येऊ लागला होता, हृदयाचे ठोके वाढले होते, ऑक्सिजनची कमतरता भासत होती. परंतु ईश्वरावरती पूर्ण श्रद्धा होती की तो जिथपर्यंत आपल्याला घेऊन जाईल तिथपर्यंत आपण जाऊ, असा विचार मनात ठेवून आम्ही वनदेवा मार्गे आता शिखराला येऊन पोचलेलो आहोत. आणि शिखरापासून आता परत सर्व तीर्थाकडे जात आहोत, कारण इथे सर्व महाराज लोक येऊन आंघोळी वगैरे करतात, या तीर्थाचं दर्शन घेतात आणि इथून शिखरावर जाऊन आपली परिक्रमा सुरू करतात. तर इथेही आम्ही लांबून दर्शनासाठी जात आहोत. तर हा मार्ग आहे सर्व तीर्थाकडे जाणारा. 10 ते 15 वर्षाच्या आधी जेव्हा आम्ही माहूरला यायचो तर सर्व तीर्थामध्ये उतरून स्वतःच्या हाताने पाणी घेऊन आम्ही डोळ्यांना लावायचो, ते तीर्थ घरी आणायचो. परंतु आता खूपच स्ट्रिक्ट केलेलं आहे आणि लांबूनच दर्शन घ्यावं लागतं. दत्त शिखराच्या खालचा हा पूर्ण परिसर आहे आणि पूर्ण भक्त भाविकजन परिक्रमेला जाण्यासाठी येथे महाराजांची वाट बघत आहे की कधी शिखरावरून महाराज लोक खाली येतील आणि त्यांच्या पाठीमागे आपण परिक्रमा चालू करू.
शिखराच्या पायथ्याची पहिली पायरी, तर सर्व नारळ तोडत आहेत.
प्रत्येकाची भक्ती श्रद्धा वेगळी असते. तर या ठिकाणी भरपूर नारळ अग्नीमध्ये प्रज्वलित केलेली आहेत. काही जण भरपूर वाता पेटवून एक प्रकारे मशाल किंवा दीप प्रज्वलित करून परिक्रमेला सुरुवात करतात. आणि आता 5 ते 5:15च्या दरम्यान परिक्रमेला सुरुवात झालेली आहे. दत्तात्रय महाराज की जय.
दत्तात्रयांचे प्रकट ठिकाण म्हणजे उत्तराखंड, बद्रिका आश्रम. या ठिकाणी दत्तात्रयांचा जन्म झालेला आहे, म्हणजे ते प्रगट झालेले आहे आणि ते भक्तासाठी माहूरगड येथे आलेले आहे आणि भक्ताच्या आग्रहास्तव माहूर येथे दररोज ते निद्रेला येतात. त्या भक्ताचं नाव आहे दैवल्य ऋषी. असे अनेक भक्त आहेत, त्यांच्यासाठी दत्त महाराज माहूरला आलेले आहेत आणि येथे त्यांचं वास्तव्य आहे. आणि या सर्व ठिकाणाची परिक्रमा त्यांना भेट देणं शक्य नाही, परंतु जे हे मेन डोंगर आहेत, अनेक पावन कुंड आहेत, त्याचंही दर्शन घेणं याला परिक्रमा म्हणतात. तर ही परिक्रमा आज आपण करणार आहोत आणि या परिक्रमेमध्ये कोणते कोणते भाग येतात, कुठले कुंड येतात, हे सर्व मी आपल्याला सविस्तर सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा आणि पहिला कुंड म्हणजे कमंडलू कुंड. दत्तशिखरापासून डाव्या बाजूने एक रस्ता जातो, त्या रस्त्याने आपली परिक्रमा चालू झालेली आहे आणि थोड्या अंतरावर पुढे चालून गेल्यानंतर हा कमंडलू कुंड लागलेला आहे. आता येथे हे संत महात्मे पूजा करणार आहे आणि तेथे सर्व भाविक जण थांबलेले आहेत. अनंत काळापासून ऋषीमुनींनी चालू केलेली ही परिक्रमा नित्य नियमाने चालत आलेली आहे. परिक्रमेमधील पहिलं स्थान, पहिली पूजा आहे कमंडलू कुंडाची. तर येथे आता पूजा अर्चा करून पुढचं ठिकाण म्हणजे काळेपाणी येथे आपल्याला जायचं आहे. कमंडलू कुंडाची पूजा अर्चा करून झालेली आहे. तर आता आपण डोंगर उतरून पुढे रस्ता आहे बघा, आता अशा प्रकारचा रस्ता आहे आणि हा रस्ता उतरायचा आहे, म्हणजे डोंगर जो आहे तो आता आपल्याला उतरायचा आहे. बऱ्याच ठिकाणी रस्ता निसरडा झालेला आहे, सफेद माती आहे आणि काही काही ठिकाणी पाय घसरतात. तर बरेच भक्तजन जे आहेत ते चप्पल आपल्या हातामध्ये घेऊन आता ही वाट जी आहे ती पुढे चालत आहे. 100%पैकी 30% लोकांकडे चप्पल नाही. यामध्ये स्त्रियासुद्धा आहे, पुरुषही आहेत, मुलं आहेत, मुली आहेत आणि म्हातारे माणसं देखील आहेत. म्हणजे ते अनवाणी पायाने चालत आहे. प्रत्येकाची वेगळी भक्ती आणि श्रद्धा आहे. तर आता डोंगर आपण उतरत आहोत. काही ठिकाणी रस्ता खूप चांगला आहे आणि काही ठिकाणी घसरणारा आहे, चिखल आहे, दलदल आहे आणि खूप लहान मोठे दगडसुद्धा आहेत. अशा वाटेतून जात असताना घामाघूम आम्ही झालेलो आहे आणि माझे मिस्टर घाम पुसून पुसून त्यांचा रुमाल पूर्ण ओला झालेला आहे. आपल्याला दिसतच आहे का माझ्या हातामध्ये रुमाल आहे, तर तो आता आम्ही धुतलेला आहे आणि ओला रुमाल असल्याने तो आता माझ्या हातामध्ये आहे, जेणेकरून त्याला हवा लागून लागून तो सुकून जाईल.
निघताना आपल्याला खूप मंडळी दिसलेली आहे, भरपूर लोक दिसलेली आहे, परंतु आता आपल्याला कमी दिसतात. तर बरीच लोक थोडं चालून गेल्यानंतर थकतात आणि थोडीशी विश्रांती घेतात आणि नंतर पुढे चालायला सुरुवात करतात. आणि आता आपल्याला जिकडे बघाल तिकडे फक्त माणसं, बाया, मुलं, मुली, म्हातारे माणसं, म्हाताऱ्या बाया हेच आपल्याला बघायला मिळणार आहे. पूर्ण जंगलामध्ये जिकडे रस्ता असेल, जिकडे मोकळी जमीन असेल तर तिकडे विश्रांती घेण्यासाठी थांबलेले आपल्याला दिसणार आहे.
वाजव वाजव ना.
कुठलीही यात्रा म्हणा किंवा परिक्रमा म्हणा, यामध्ये एका स्वरूपाचे लोक नसतात. काही हौशी असतात, काही नवशी असतात, काही दिवशी असतात. हौशे, नवशे, दिवसे अशा प्रकारचे लोक असतात आणि असे मिळून ही यात्रा परिक्रमा पूर्ण होत असते. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला, दत्तनामाचा गजर करीत आम्ही ही परिक्रमा करीत आहोत. तुम्ही जर दत्तभक्त असाल तर आमच्यासोबत दत्तनामाचा गजर अवश्य करा, कारण तुम्हीही आमच्यासोबत या यात्रेमध्ये सहभागी होत आहात.
काय म्हणता?
5 मिनिटं थांबा, ते उद्या सोबत चालले ते.
बरं काका, तुमचं वय सांगा किती आहे?
66 आहे, 66.
66 वर्ष. मग त्रास नाही होत ना प्रदक्षिणेला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हां, तुम्ही लोक कुठून आले?
आम्ही खेरडा, जळगाव जामोद.
खेरडा. अरे वा, खेरड्याला महापूजा होते ना नेहमी?
हो.
हो हो हो. देवा दत्ता दत्ता.
चला चला दर्शनाला, दत्त प्रभूचे रूप पाहण्याला, चला ना चला ना चला ना, दत्त माझे मला दिसले ना, दत्त माझे मला दिसले ना.
वाजली भक्त निघाले, घंटा वाजली भक्त निघाले, या भक्ताला आलाय जोर, या भक्ताला आलाय जोर. चल गळ्या पाहण्या माहूर, चल गळ्या पाहण्या माहूर.
दुसरे मुक्काम देव देव सरीला,
काम देव देव सरीला,
आनंद मोठा तेथे आहे हो बाजूला,
आनंद मोठ तेथे आहे हो बाजूला.
तू चल लवकर, तू चल भर भर, तू चल लवकर, तू चल भर भर, या भक्ताला आलाय जोर, या या भक्ताला आलाय जोर, चल गड्या पहाण्या माहूर, चल गड्या पहाना माहूर.
घंटा वाजली व्रता महान, पाहोनी आनंद झाला माझ्या मनात, पाहोनी आनंद झाला माझ्या मनात.
आले दत्त आले माहूर गडात, दत्त गेले माहूर गडात, पाहुनी आनंद झाला
होते लावले होते सुंदर, पाहुनी आनंद झाला माझ्या मनात, पाहुनी आनंद झाला माझ्या मनात.
आले दत्त गे आहेत माहूर गडात, आले दत्त गेले माहूर गडात.
मोठी माणसं नाही तर लहान मुलं मुली ह्यासुद्धा दत्तनामाचा गजर करीत हे परिक्रमा करीत आहेत. आणि आपण बघत आहात की किती लांबपर्यंत लोकच लोक आपल्याला दिसत आहे. मागेही लोक आहेत आणि पुढेही भरपूर प्रमाणामध्ये लोक आहेत. काही किलोमीटर चालून आल्यानंतर आता डाव्या साईडला आपल्याला शेतामधून एक वाट दिसणार आहे आणि त्या वाटेने काही लोक आतमध्ये जाणार आहे. तर जे संत महंत आहे ते आता आतमध्ये जाणार आहे. तर त्या ठिकाणचं नाव आहे काळं पाणी. तर या ठिकाणावरती आता सर्व लोक नाही, परंतु काही लोक साधू संत येथे दर्शनाला जाणार आहे. कारण जाण्याचा रस्ता आहे शेतामधून आणि शेतातील पिकाचं नुकसान होऊ नये, जास्त गर्दी होऊ नये म्हणून मोजकेच लोक तिकडे जाणार आहे आणि बाकीचे लोक सरळ मार्गाने आता पुढे जाणार आहे. तर त्यामध्ये आम्ही सुद्धा आहोत. तर आता आपण बघत आहात का सूर्य मावळतीला आलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये अंधारसुद्धा पडणार आहे. तरीसुद्धा आपल्याला सध्याचे दृश्य आणि अंधारातील दृश्यही आणि त्यातील जे महत्त्वाचे क्षण आहे ते आपल्याला आम्ही दाखवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत यावं लागणार आहे, म्हणजेच जॉईन राहावं लागणार आहे. हा घेतलं ना? हो हो, हा तुमचं पण घेतलंय. हा सर्वांचं येते.
दत्तात्रय महाराज की
जय. आम्ही ही परिक्रमा चालू केलेली आहे 5 ते 5:15ला, परंतु सकाळी दिवस निघेपासून ही परिक्रमा चालू झालेली आहे. आम्हाला महाराज बोलले का जेव्हा मशाल पेटते, साधू महंत परिक्रमेला सुरुवात करतात, तेव्हाच या परिक्रमेला महत्त्व आहे. नाहीतर आपण जंगल जसं फिरतो त्याप्रमाणेच या यात्रेला महत्त्व आहे. म्हणून आम्ही जेव्हा संत महात्म्यांनी ही परिक्रमा चालू केली तेव्हाच आम्ही या परिक्रमेला सुरुवात केलेली आहे. म्हणून हजारोच नव्हे तर लाखोच्या संख्येने लोक इथे येतात. आपल्या महाराष्ट्रातलेच नाही तर आजूबाजूच्या राज्यातले देखील लोक इथे येतात आणि ही परिक्रमा करतात. आणि त्यासाठी फक्त दत्तभक्तच पाहिजे असे नाही, ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो किंवा कुठल्याही पंथाचे असो, असे सर्व लोक या परिक्रमेसाठी आलेले आहेत. तर पुढे आपण या परिक्रमेचे महत्त्व जाणून घेणारच आहोत.
पुढे चालता चालता एक 70 वर्षाचे सद्गृहस्थ आता भेटलेले आहे. तर त्यांचं वय बघून आणि त्यांच्या पायामध्ये चप्पल नाही, तर अनवाणी पायाने ते हा पूर्ण परिक्रमाचा जो वेढा आहे, याला वेढासुद्धा म्हणतात, तर हा वेढा ते बिना चप्पलचा करीत आहे. तर त्यांच्याकडे बघून एक प्रकारची ऊर्जा, हिंमत आमच्यामध्ये सुद्धा आलेली आहे.
परिक्रमा
आम्ही जीपनं आले.
नाही, परिक्रमा किती आहे तुमची?
आम्ही पैदल, आम्हाला गाडी नाही आमच्या, काय नाही, आपण एसटीनंच येणार मग आता.
अच्छा. हां हां, तिथे आले म्हटलं इथे.
आम्ही आले, आम्ही तर 12 मध्ये येत राहतो.
असं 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 असं.
हरवेळी बी येतो मी, गुरुवारला महाराजाचं दर्शन करून जातो मी.
हा, तेच पायात चप्पल वगैरे नाही, काय नाही आणि असे चप्पल.
हा, या बार नाही आणलो नाही चप्पल वगैरे माझ्या रस्त्यात.
त्या बाबांना ऐकायला थोडंसं कमी येत होतं, त्यामुळे मी जे बोलायचे त्यांना लवकर कळत नव्हतं. परंतु त्यांच्या बोलण्यावरून हे लक्षात आलेलं आहे की ते बऱ्याच वर्षापासून परिक्रमेला येतात. आता आपण बघणार आहोत की परिक्रमा का करतात व कशासाठी करतात आणि याचे महत्त्व काय आहे. तर दत्त शिखरापासून ही परिक्रमा चालू होते. त्यानंतर कमंडलू कुंड, काळेपाणी, अनुसया माता ठिकाण, सयामाईची टेकडी, मातृतीर्थ तलाव, पांडवलेणी, देवदेवेश्वर मंदिर, पंचदेवळी, चिलमीचा गोटा, नवनाथ टेकडी, बाळसमुद्र, वनदेव, कैलास टेकडी, शेख फरीद दरगाह अशा घनदाट अरण्यातून ही पंचकोशी म्हणजेच परकम्मा परिक्रमा चालू झालेली आहे.
प्रदक्षिणा मातृतीर्थापर्यंत आली. हे मातृतीर्थ आहे. परशुरामाने बाण मारून इथं हे तीर्थ तयार केलं होतं. आणि वरती दिसते आपल्याला रेणुका माता आहे. जे लाईट दिसतात ते रेणुका माता आहे. हां, रेणुका माता आहे ना. बघा पब्लिक किती आहे.
यांच्या आईचं कार्य केलेलं आहे आम्ही इथे, अस्थि विसर्जन.
परिक्रमेमध्ये येणारी ठिकाणे तर आपण बघितलेली आहेत, परंतु या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे तर श्रावण मास आहे आणि पावसाळा ऋतूमध्ये सर्वत्र वनराई नटलेली असते, बहरलेली असते आणि त्यामध्ये हा संपूर्ण सह्याद्रीचा परिसर औषधी वनस्पतीने भरपूर समृद्ध आहे. येथील हवा शुद्ध आहे. या ठिकाणी मोफत औषधीचीही व्यवस्था केलेली आहे. ज्यांना कुणाला काही त्रास असेल तर त्यांना मोफत औषधंसुद्धा येथे दिली जातात. पुढे मोफत अन्नदानाचीही सोय आहे. तसेच चहा, बिस्किट वगैरेही मोफत इथे दिले जाते.
अन्नदान महाप्रसाद चालू आहे, तरी सर्व भक्तगणांनी महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा.
अशा निसर्गाच्या सान्निध्यामध्ये भ्रमण करणे हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय हिताचे आहे, कारण आपल्याला औषधी वनस्पतीचा सान्निध्यात राहिल्याने, वावरल्याने बराच फायदा होतो, असे हजारो लोकांचे मत आहे. बऱ्याच लोकांनी त्यांचे अनुभवसुद्धा आम्हाला सांगितलेले आहे की येथे परिक्रमा केल्यानंतर एक वर्ष तरी त्यांचे हातपाय दुखत नाही, त्यांच्या शरीरातील नसा मोकळ्या होतात, जे ब्लॉकेज असतात ते खुलतात, म्हणजे बरेच असाध्य रोग जे आहे ते येथे आल्यानंतर बरे होतात. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवदर्शनही होते आणि निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने आपल्या शरीरातील काही दोष आहे, काही रोग आहेत तेही दूर होतात. म्हणून ही परिक्रमा जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. म्हणूनच येथे दरवर्षी येणाऱ्या भाविकाची जी गर्दी आहे ती वाढत आहे.
अजून 6 घंट्याचा प्रवास आहे, 6 घंट्याचा. कंप्लीट 7 तास चला लागेल तुम्हाला. बिस्किट खाल्ल्याशिवाय चालूच शकत नाही माणूस.
प्रवास कितीही खडतर असला तरीही दत्तनामाचा निजध्यास आणि आपल्या मनाचा दृढ निश्चय, त्याच्यामुळे जी आपली परिक्रमा आहे ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव येथे आम्हाला येत आहे. आता येथे टी पॉईंट आहे आणि स्वामी समर्थाचं निःशुल्क अन्नक्षेत्र देखील आहे. म्हणजे आता आपण माहुरात परत आलेलो आहे. येथून आता आपला प्रवास चालू होणार आहे देवदेवेश्वर मंदिरापासून. याच ठिकाणी दत्तप्रभूचे निद्रास्थान आहे, तर तेथे दर्शन घेऊन आता आपण पुढल्या प्रवासाला निघणार आहोत. तर पुढचा प्रवास आहे रामगड किल्ल्याच्या पायथ्यापासून. त्यानंतर हिवणी आणि दर्गा हे ठिकाण लागलेलं आहे आणि आता आपण आलेलो आहे दत्तमांजरी येथे. तर इथे 5 मिनटं थोडीशी विश्रांती घेणार आहोत आणि त्यानंतर अनुसया मातेच्या टेकडीवरती जाणार आहोत. तर आता खूप थकवा आलेला आहे आणि घामाघूम होऊन थोडीशी विश्रांती घ्यावी असं मनाला वाटलेलं आहे. इथे खूप सुंदर चहा मिळतो, 5 रुपये कटिंग चहा आहे. तर आता चहा पिऊन आम्ही पुढल्या प्रवासाला निघणार आहोत. तर हा आहे अनुसया मातेचा डोंगर. चढाई एकदम सरळ आहे आणि खूप दमछाक करणारी आहे, कारण आपण एवढं पूर्ण रात्रभर प्रवास करून आलेलो आहे आणि आता सकाळचे 3:30 वाजलेले आहे आणि आता हा डोंगर आपण चढत आहोत. दत्तात्रयांनी ज्या ऋषीमुनींना दर्शन दिलेले आहे, भेट दिलेली आहे, तर ते ऋषी कुठले कुठले आहे तर ते बघू. तर सर्वप्रथम दैवल्य ऋषी, परशुराम, यदुराजा, अरळक राजा, महादेव म्हणजेच कैलास टेकडीवरचं ठिकाण, तसेच चक्रधर स्वामी, शंकराचार्य यांनाही दर्शन दिले आहे. तसेच या पावन ठिकाणावरती बऱ्याच साधू संतांनी, ऋषीमुनींनी या पावनभूमीमध्ये तपश्चर्या केलेली आहे. त्यांची ही तपोभूमी आहे आणि या तपोभूमीमध्ये बरीच पावन कुंड आहे आणि या सर्व तपोभूमीची, कुंडांची परिक्रमा व्हावी म्हणून या संपूर्ण परिसराची ही परिक्रमा केली जाते. तर आता आपण पूर्ण डोंगर चढून अनुसया मातेवरती आलेलो आहे.
बरीच भक्त मंडळी येथे आलेली आहे आणि थोडीशी विश्रांती घेत आहे, कारण सर्व भक्त मंडळी खूप थकलेली आहे, दमलेली आहे आणि मातेवरती येऊन थोडीशी विश्रांती घेत आहे. आम्ही येथे आल्यानंतर अत्र ऋषीचे दर्शन घेतले, तसेच बाहेरून अनुसया मातेचे देखील दर्शन घेतले, कारण सकाळचे 4 वाजलेले आहे आणि सध्या मंदिरं बंद आहे. तर म्हणून आम्ही बाहेरूनच मातेचे आणि पित्याचे दर्शन घेतलेले आहे आणि थोडा वेळ येथे विश्रांती घेतलेली आहे. त्यानंतर आता पुढचा प्रवास आहे दत्त शिखर येथे जाण्याचा. इथपर्यंतचा प्रवास म्हणजेच परिक्रमा सुरळीत आणि सुखकारक झाली. परंतु आता असं म्हणतात ना की हत्ती जातो पण शेपूट कठीण जाते, त्याचप्रमाणे आमचं झालेलं आहे. माझ्या चॅनलच्या माध्यमातून मला एक ST महामंडळ आणि प्रशासन यांना एक गोष्ट सुचवायची आहे की लाखोच्या संख्येने येथे भक्तजन येतात, परिक्रमा करतात, परंतु त्यांची गैरसोय व्हायला नको, त्यांचे हाल होता कामा नये. कारण हा अनुभव आम्हाला संपूर्ण परिक्रमा करून झाल्यानंतर येथे आलेला आहे. आम्ही अनुसया मातेवरती आलेलो आहे आणि तिथून चालत चालत दत्त शिखरावरती आलेलो आहे. तर आता दत्त शिखरावरती येऊन आरतीचा लाभ घेतलेला आहे आणि परत आता माहूरला जायचं आहे. तर येथे एकही बस मिळाली नाही. अर्धा ते पाऊण तास आम्ही बसची वाट बघत होतो, परंतु बस न मिळाल्याने शेवटी रिक्षा मिळते का ते बघितलं, टेम्पो मिळते का ते बघितलं, कितीही पैसे देऊन माहूरला यायचं, परंतु ते शक्य झालं नाही. शेवटी आम्ही 2-3 STवाल्यांना बोललो का आम्हाला अनुसया मातेपर्यंत सोडा आणि तिथून आम्ही रिटर्न जाणार, तर तेही त्यांनी आम्हाला नकारलेलं आहे. परंतु हाल अपेष्टा सहन करून एवढं रात्रभर दिवसभर चालून चालून थकलेल्या अवस्थेमध्ये उभं राहणं एक मिनिटही शक्य नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये STत जाऊन बसणं आणि परत माहूरला येणं हाच पर्याय आमच्याकडे होता. तर आम्ही बसवाल्याला न सांगता STमध्ये बसून अनुसया मातेवरती गेलेलो आहे आणि तेथून माहूरगडला आलेलो आहे. तर बसवाल्यांनी बस ना दत्तशिखरवर उभी केलेली आहे नाही रेणुका मातेवर, डायरेक्ट त्यांनी माहूरलाच बस आणलेली आहे. तर मधल्या प्रवाशांचे खूप हाल झालेले आहे. काही प्रवासी तर डायरेक्ट अनुसया मातेवरून माहूरपर्यंत पायी चालत आलेले आहे. तर अशा प्रकारची हाल अपेष्टा या भक्तजनांची व्हायला नको, यासाठी सरकारनेही या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भारत देशामध्ये आपल्या धरतीला खूप महत्त्व आहे. मातीचं आपण स्थान दिलेलं आहे, धरणी माता म्हणतो, तर ते पवित्र ठेवायला पाहिजे, त्याची शुद्धता पवित्रता कायम ठेवायला पाहिजे. तर या यात्रेमध्ये परिक्रमेमध्ये खूप घाण, कचरा, प्लास्टिकचे बॉटल, चहाचे प्याले, केळीची सालं, जे जे काही खायला दिलं तर ते लोकांनी असंच रोडवरती फेकून दिलेलं आहे. हे सर्व बघून खूप घाण वाटलेलं आहे, मन दुःखी झालेलं आहे. तर याबद्दलही प्रशासनाने थोडंसं लक्ष द्यावं आणि या गोष्टीची काळजी घ्यावी, एवढंच मला माझ्या व्हिडिओतून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा धन्यवाद मंडळी. जय गुरुदेव दत्त.